दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मागील अनेक वर्षांपासून पंचायत समितीच्या निवडणुका रखडल्या होत्या. अखेर त्याला आता मुहूर्त लागलाय. चार दिवसापूर्वी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची आरक्षण सोडत पार पडली. यामध्ये आपल्या जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती आरक्षण जाहीर करण्यात आलं. अक्कलकोटसाठी मागास प्रवर्ग महिला, बार्शीसाठी सर्वसाधारण महिला, सांगोल्यासाठी सर्वसाधारण महिला, करमाळ्यासाठी मागास प्रवर्ग महिला, माढा सर्वसाधारण, पंढरपूर अनुसूचित जाती सर्वसाधारण, माळशिरस सर्वसाधारण, मंगळवेढा सर्वसाधारण महिला, मोहोळ मागास प्रवर्ग सर्वसाधारण, दक्षिण सोलापूर सर्वसाधारण आणि उत्तर सोलापूर अनुसूचित जाती महिला या पद्धतीनं हे आरक्षण जाहीर करण्यात आलं. दहा ऑक्टोबर रोजी पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण सोडत झाले आहे. महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागाकडील अधिसूचना दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस अन्वये सोलापूर जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती पदासाठीची प्रवर्ग निहाय संख्या निश्चित करण्यात आली आहे. आता प्रत्यक्ष निवडणुकीत कोणती आघाडी बाजी मारणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.